नमस्कार, मी एस्ट्रोलॉजर सौ कल्याणी कुलकर्णी म्हणजेच तुमचे Astrodost KK. नक्षत्र ज्योतिषमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राशीचक्रातील आठवी रास म्हणजेच वृश्चिक राशी. वृश्चिक राशी स्वामी मंगळ ग्रह आहे. प्रत्येक ग्रहाला कारकत्व दिले आहे, जसे की रवी हा राजा आहे, चंद्र हा राणी किंवा प्रधान आहे, त्याचप्रमाणे मंगळ हा सेनापती आहे. विशाखा नक्षत्राचे चौथे चरण, अनुराधा नक्षत्राचे चार चरण आणि ज्येष्ठा नक्षत्रांचे चार चरण मिळून वृश्चिक राशी तयार होते. आकाशात प्रत्यक्ष दिसणाऱ्या विंचवाच्या आकृतीस वृश्चिक राशी असे म्हणतात. वृश्चिक म्हणजे विंचू, भक्ष्य मिळवण्यासाठी टपून असलेला विंचू असे वृश्चिक राशीचे स्वरूप आहे. मार्मिकता, एकांतप्रियता, गूढपणा, दुर्बलांवर आक्रमण करणे, प्रबलांशी नमते घेणे, टीका करणे, अतिरेकी, मर्मभेदकता आणि मनकवडेपणा हे वृश्चिक राशीचे स्वाभाविक गुण आहे. संत ज्ञानेश्वर किंवा खुनी दरोडेखोर माणूस, सुंदर राधा किंवा काळीकुट्ट कुब्जा, सत्यभाषी युधिष्ठिर किंवा खोटे बोलणारा शकुनी, एकपत्नी श्री रामचंद्र किंवा परादाराभिलाषी रावण अशा परस्पर विरुद्ध गुणांच्या व्यक्ती निर्माण करणारी वृश्चिक राशी आहे. थोडक्यात सांगायचे झाले तर दोन वृश्चिक राशीच्या लोकांपैकी एकाला आपण डोक्यावर बसवू शकतो तर दुसऱ्याच्या सावलीला पण आपण उभे राहू शकत नाही, असे दोन विरुद्ध स्वभाव असतात. वृश्चिक राशी ही आठ आकड्याने कुंडलीत दाखवितात. ही समराशी आहे, स्त्री राशी असून स्थिर राशी आहे, तसेच जलतत्वाची राशी आहे. चला तर मग पाहूया दोन हजार सव्वीस हे वर्ष वृश्चिक राशीसाठी कसे असेल. जानेवारी ते मार्चच्या दरम्यान काम करताना सांभाळून करा. काम करताना भाजण्या कापण्याची शक्यता आहे. विशेषतः महिलांनी जास्त काळजी घ्यावी. कुठलेही यंत्र वापरताना घाई गडबड न करता व्यवस्थित वापरावे. उत्तरार्धात वृद्धांच्या तब्येतीविषयी चिंता राहील. जागरणाचा त्रास होऊ शकतो. या काळात आर्थिक स्थिती कशी असेल हे पाहूया. धनेश गुरु अष्टमात आहे, त्यामुळे पॉलिसी किंवा जुन्या गुंतवणुकीतून आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. आर्थिक व्यवहार करताना सांभाळून करा. जुगार सदृश्य व्यवहार टाळा. नवीन वास्तूचे योग आहे. पुढे पाहूया, व्यावसायिकांसाठी हा तेजीचा काळ असेल. नोकरदार व्यक्तींचे नोकरीत कौतुक होईल, त्यांना मानांकन मिळतील. तरुणांच्या नोकरीच्या मुलाखती यशस्वी होतील. शिक्षण किंवा नोकरीच्या निमित्ताने परदेशगमन योग आहे. कलाकारांना हा काळ लाभदायक राहील. कौटुंबिक जीवन पाहूया. पूर्वार्धात घरात वैवाहिक जीवनात आनंद राहील. प्रेमी युगलांसाठी चांगला काळ आहे. तरुणांना ओळखीतून विवाहस्थळे येतील. संततीविषयी चिंता दूर होईल. उत्तरार्धात मात्र घरात वाद वादाचे प्रसंग उद्भवतील. एप्रिल ते जूनच्या पूर्वार्धात शनी मंगळ युती मीन राशीतून होत आहे. या ग्रहयोगातून उच्च दाब राहील. घरी व दारी मानसिक संतुलन राखा.
शारीरिक वेदनायुक्त व्याधीतून त्रास होऊ शकतो. मानसिक त्रास संभवतो. स्त्री वर्गाच्या मनाचा विचार करा. त्यांची मने जपा. वाहने जपून चालवा. गर्भवतींनी काळजी घ्यावी. पुढे आर्थिक स्थिती पाहूया. व्यावसायिक उपक्रमातून लाभ संभवतो. थोरा मोठ्यांच्या मदतीतून लाभ घडतील. अनावश्यक खर्च वाढतील. व्यावसायिकांनी उधार उसनवारीचे व्यवहार सांभाळून करावे. जुन्या गुंतवणुकीतून फायदा संभवतो. उत्तरार्धात गुरुशुक्र युती एखादं आर्थिक संकट टळेल. तरुणांनी कुसंगत टाळावी. बेकारांना नोकरी मिळण्याची संधी. विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परीक्षेत यश मिळेल. व्यावसायिकांची जुनी येणी वसूल होतील. वैवाहिक जीवन चांगले राहील. घरात मौज मजेचे वातावरण असेल. मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या. वस्तू हरवण्याची शक्यता आहे. जुलै ते सप्टेंबरच्या काळात आरोग्य चांगले राहील. फक्त गर्भवती महिलांनी स्वतःची काळजी घ्यावी. पुढे पाहूया. आर्थिक स्थिती चांगली राहील. धनेश व पंचमेश गुरु तुमच्या भाग्यस्थानी उच्चीचा होत आहे, त्यामुळे गुरु महाराज चांगले फळ देतील. धनेश भाग्यात असल्यामुळे सार्वजनिक व धार्मिक गोष्टींवर पैसा खर्च होईल. या काळात महत्त्वाच्या कामाचे नियोजन करा. सरकारी कामात लाभ होण्याची शक्यता आहे. शेअर बाजारातून प्राप्ती. करिअर व व्यवसाय पाहूया. नोकरीमध्ये वरिष्ठांचा उत्तम प्रतिसाद राहील. एखाद्याला अपयश मिळाले असेल ते धुवून काढण्याचा हा काळ आहे. व्यावसायिकांसाठी उत्कर्षाचा काळ राहील. उत्तरार्धात नोकरीतील हितशत्रूंची पीडा सतावू शकते. पुढे कौटुंबिक जीवन पाहूया. सहकुटुंब मौज मजेचे योग आहे. मुलांची चिंता दूर होईल. उत्तरार्धात उत्तम प्रवास योग आहे. ऑक्टोबर ते डिसेंबरच्या काळात आरोग्य साधारण राहील. डोळ्यांच्या तक्रारी उद्भवू शकतात. वृद्धांच्या तब्येतीविषयी काळजी राहील. पुढे पाहूया. व्यवसायातून आर्थिक प्राप्ती चांगली राहील. मान सन्मान मिळेल. राजकारणात पैसा खर्च होईल. नोकरीत पगारवाढीतून लाभ होऊ शकतो. पुढे पाहूया. कोणताही उन्माद टाळा. उत्तरार्धात नोकरीत विशिष्ट भाग्य संकेत देईल. वरिष्ठांचा अनुग्रह राहील. नोकरी व्यावसायिकांचे प्रश्न सुटतील. सरकारी कामे मार्गी लागतील. उत्तरार्धात स्वतंत्र व्यावसायिकांचे स्वप्न पूर्ण होतील. पुढे कौटुंबिक जीवन पाहूया. स्त्री वर्गाशी थट्टा मस्करी नको. वैवाहिक जीवनात चढ उतार येतील. घरगुती वातावरण सांभाळावे लागेल. ही होती वृश्चिक राशीसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष कसे असेल याविषयी सविस्तर माहिती. व्हिडिओ उपयोगी वाटल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
अधिक माहितीसाठी माझा संपर्क क्रमांक आहे double eight zero five seven eight two seven zero four. मी सौ कल्याणी कुलकर्णी. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.